राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या 50 ठळक व झटपट बातम्या. PM Kisan, Ladki Bahin, अतिवृष्टी अनुदान, कर्जमाफी, पीक विमा, देवेंद्र फडणवीस मोठ्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये बघूयात. तसेच शेतकऱ्यांसाठी एक मोठी अपडेट देखील आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत नक्की पहा. भाव पडल्याने 4 एकरांवरील केळीची बाग मोडली. सोयगाव तालुक्यातील जरंडी शिवारात केळीची बागेवर जेसीबी फिरवताना बाग उद्ध्वस्त करताना एक शेतकरी. केळी उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक थांबवा, खासदार आमदारांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. थंडी वाढताच बाजारात भाजीपालाही महागला. हिरव्या भाज्यांना नवसंजीवनीचा सुगंध, दरमहा चढउतार चालूच. दौंडला भुसार मालाचे दर स्थिर, कांदा लिंबाची आवक घटली. दौंड मुख्य आवारात कोबी, वांगी, काकडी, भेंडी, दोडका, कारली, शिमला मिरची, भोपळा, घेवडा, बीट, अद्रक भाज्यांची आवक. मका खरेदी केंद्र 60 किलोमीटरवर आणि मर्यादा 12 क्विंटल प्रति हेक्टर. जवळचे केंद्र आणि 40 क्विंटल मर्यादा करण्याचे आमदारांची मागणी. बीडच्या ऊसतोड मजुराने विषारी औषध पिऊन केली आत्महत्या, अकोला हद्दीतील घटना. RTO traffic चलानच्या नावाखाली APKचा सायबर फसवणुकीचा फंडा, बनावट लिंकद्वारे सायबर भामट्यांचा नवा डाव. डिजिटल साक्षरता काळाची मोठी गरज आहे. नोकरीच्या नावाखाली तरुणांची फसवणूक करणाऱ्या आरोपीचा जामीन अर्ज कोर्टाने फेटाळला. 33,39,000 रुपयांची फसवणूक केल्याचा पांगरी पोलीस ठाण्यात तक्रार. ज्वारीचे क्षेत्र 70% घटले, मक्याचे क्षेत्र तिपटीने वाढले. रब्बी ज्वारीच्या पेरणीला एक महिना लांबणीवर पडली, भरघोस उत्पन्न मिळणार. म्हाडाचे फ्लॅट मिळवून देण्याच्या नावाखाली 1.39 कोटींचा गंडा. म्हाडाचे फ्लॅट मिळवून देण्याच्या नावाखाली विक्री न झालेल्या सदनिकांची विक्री करण्यासाठी नेमण्यात आलेले कंपनी संचालकाने ग्राहकांना 1.39 कोटींचा गंडा घातला आहे. आंबेगावच्या पश्चिम आदिवासी भागामध्ये भात काढणीला सुरुवात, परतीच्या पावसाने वाढले कष्ट. शिक्रापूरला चिकन व्यावसायिक दुकानात 4 पायांची कोंबडी आढळली. मेळघाटात हरभऱ्याची पेरणी. मेळघाटात आधुनिक युगात सुद्धा पारंपरिक पद्धतीने लाकडाच्या नांगराद्वारे हरभऱ्याची पेरणी करताना शेतकऱ्याचे दृश्य आपण पाहू शकताय. महिलेच्या न कळत तिच्या दुचाकीला लावले GPS, परस्त्रीच्या क्षणाक्षणाची ठेवली खबर, राजापेठ पोलिसांमध्ये गुन्हा दाखल. बैठी जीवनशैली, फास्ट फूडमुळे वाढतोय मूळव्याध.
जिल्हाधिकाऱ्यांचे नावे बनावट आदेश काढून लाटला 73 कोटींचा मावेजा. बीड जिल्ह्यात खळबळ, 10 जणांविरोधात गुन्हा दाखल. घोटाळ्यात 2 सहाय्यक महसूल अधिकारी देखील सामील. संभाजीनगरला हुडहुडी, किमान तापमान 10.5 डिग्री सेल्सिअस इतके झाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये ट्रॅव्हल्सच्या डिक्कीचा उघडा दरवाजा रिक्षात घुसला, गळा कापल्याने 2 मैत्रिणींचा मृत्यू. 68 किलो गांजा कारवाईत जप्त. अमेरिकी निर्बंधांचा भारताला फटका, रशियन तेल आयात झाली 66% कमी. शेतकऱ्याने फोडला प्रतापनगरचा कॅनल, मनपाची पोलिसात तक्रार, आयुक्तांची पाहणी, शेतीचे नुकसान होत असल्यामुळे म्हणणे मांडले. घोडेगावात कांदा 2200 रुपये, लाल कांद्याची आवक वाढली. आता गुंठाभर जमिनीचाही व्यवहार होणार, सातबारा उतार्यावर लगेच नाव लागणार. मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राला रोड बूस्टर, छत्रपती संभाजीनगर ते अहिल्यानगर रस्ता तातडीने दुरुस्त करा, देवेंद्र फडणवीस यांचे आदेश.